नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपली आजची कथा आहे एकाच कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या दोन प्रेमवेड्या कपल्सची. मायाकडे पाहत रागिनी म्हणाली, बाहेर अजून कोणी असेल तर पटकन आत पाठव, मला बाहेर जायचं आहे. क्षणभरातच एक व्यक्ती आत आला. त्याला पाहून प्रिन्सिपल रागिनी पाटील खुर्चीवर उठून खुर्चीवरून उठली. तिच्या डोळ्यात आश्चर्य तरळलं. गिरीश, तू इथे? गिरीश थोडासा गोंधळला. अगं रागिनी, तू? स्वप्नात सुद्धा कल्पना केली नव्हती की आपली भेट अशा परिस्थितीत होईल. त्याने हातातल्या लहान मुलीचा हात घट्ट पकडला. ही माझी मुलगी ओवी. सात महिन्यांपूर्वी जानकी गेली आणि तेव्हापासून मी प्रचंड चिंतेत आहे. ओवीला योग्य देखभाल मिळावी म्हणून वसतिगृह असलेल्या शाळेचा शोध घेत होतो. कोणीतरी तुझ्या शाळेचे खूप कौतुक केलं म्हणून आलो आहे. रागिनीने लहान मुलीकडे पाहिलं. बाळा, तुझं नाव काय? ओवी थोडी लाजत म्हणाली, ओवी. तिच्या भोळ्या भाबड्या चेहऱ्याकडे पाहून रागिनीचं मन भरून आलं. आतून कुठेतरी काळजाला चीर झाल्यासारखं वाटलं. गिरीशने स्वतःला कसं सांभाळलं असेल? इतक्या वेदना सहन केल्यावरही गिरीशने थोडासा खोल श्वास घेतला. रागिनी, मी खूप अपेक्षेने आलोय. माझ्या मुलीला इथे प्रवेश मिळावा अशी माझी इच्छा आहे. त्याच्या आवाजातील हळवेपणा रागिनीला जाणवला. पण अचानक त्याच्या चेहऱ्यावर एक अनामिक तणाव उमटला. कमाल आहे गिरीश, रागिनीचा आवाज तीव्र झाला. मी माझ्याच मुलीला प्रवेश नाकारू का? हा फॉर्म भर, उद्या फी भर आणि एक आठवड्यानंतर शाळा सुरू होईल. तेव्हा ओवीला घेऊन ये. तोपर्यंत हॉस्टेलमध्ये इतर मुलंही येतील. गिरीश काही क्षण निशब्द राहिला. मग ठाम स्वरात म्हणाला, नाही रागिनी, मी परत येऊ शकणार नाही. तू ओवीला आत्ताच इथे ठेव आणि तिच्या आवश्यक वस्तूंची खरेदी आपण आजच करूया. आपण आजच करूया म्हणजे? तू माझ्यासोबत चल. मला इथली जागा माहीत नाही, मी कुठे भटकत राहू? रागिनी काहीशी अवघडली. गिरीश, मला येणं कठीण आहे. ती ओवीकडे पाहत राहिली. लहान मुलीच्या डोळ्यात असहाय्यता होती. मग अचानक हसून म्हणाली, बरं चला, येणार ना ओवी? माया आश्चर्यचकित झाली. तिने एवढ्या वर्षात प्रिन्सिपल मॅडमला कधीही शाळेचं महत्त्वाचं काम सोडून कुणाबरोबर बाहेर जाताना पाहिलं नव्हतं.
मॅडम, जेवण? मायाने घाबरत विचारलं. रागिणीला अचानक जाणवलं की ती उपाशी होती. पण तरीही ती ठामपणे म्हणाली, हे बघ माया, कोणाचा फोन आला तर सांग की मी बाहेर गेली आहे. जेवण परत आल्यावर करेन. आणि हो, आज थोडं जास्त जेवण बनव. टेबलावरच्या फाईल व्यवस्थित करण्याचा इशारा केला आणि गिरीश व ओवीसोबत बाहेर पडली. गेटबाहेर जाताना ती म्हणाली, थांब गिरीश, मी कार बोलावते. पण मग पटकन आठवलं, गाडी थेट मार्केटपर्यंत जाणार नव्हती. चालतच जावं लागणार होतं. ओवीही त्यांच्यासोबत निघाली होती. पण तिच्या चेहऱ्यावर एक लहान फुल मुलीसारखी उत्सुकता नव्हती. रागिणीने गिरीशकडे पाहिलं. फक्त त्याचा चेहराच नव्हे, तर संपूर्ण देह भरलेला वाटत होता. आठ वर्षांनंतर ती त्याला बघत होती आणि तरीही त्याच्यासाठी मन प्रेमाने ओथंबून भरलं होतं. कॉलेजमधले ते दिवस आठवले, जिथे ती गिरीशसोबत एका शांत जागेत झाडाखाली बसायची. कधी ती घाबरून त्याच्या छातीवर डोकं टेकून चेहरा जर माझ्या प्रेमाला कोणाची दृष्ट लागली तर. कार हळूहळू कार हळूहळू पुढे धावत होती. भूतकाळातील विचारांच्या गर्तेत हरवलेली रागिणी गिरीशकडे प्रेम भरल्या नजरेने पाहत होती. आठ वर्षांनीही तो तिला तसाच वाटत होता, जसा तो कॉलेजमध्ये असताना वाटायचा. गिरीश गिरीशनेही तिच्याकडे पाहिल्याचं तिला जाणवलं आणि नकळत ती लाजली. रागिणी, तू अजूनही तशीच आहेस जशी कॉलेजमध्ये होतीस. गिरीश बिनधास्तपणे म्हणाला. वय तर तुझं वाटत नाही. तेवढ्यात कार थांबली आणि दोघेही गाडीतून उतरून रेडीमेड कपड्यांच्या दुकानात गेले. रागिणीने ओवीसाठी शाळेचा ड्रेस घेतला. ती ज्या उत्साहाने ओवीच्या कपड्यांचं माप घेत होती, ते पाहून असं वाटत होतं की ओवी तिचीच मुलगी आहे. त्यानंतर रागिणीने स्वतःच तिच्यासाठी काही गरजेच्या वस्तू आणि खाण्यापिण्याचं सामान घेतलं. हे सगळं पाहून गिरीश निश्चिंत झाला. ओवी इथे सुखरूप आणि चांगल्या देखरेखीखाली राहील. रागिणी बाजारातून परत आली तेव्हा तिचं मन आनंदाने भरून गेलं होतं. तिच्या या नव्या रूपाची जाणीव प्रथमच मायाला झाली. मॅडम आज एवढ्या आनंदी का आहेत? तिच्या मनात सतत हा प्रश्न घोंघावत होता. तिच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून वाटत होतं की त्या आपल्या भूतकाळाच्या खोल आठवणीत हरवलेल्या आहेत. पण त्यांच्या व्यक्तिमत्वात अशी काहीतरी गोष्ट होती की कोणीही त्यांना सरळ विचारण्याचं धाडस करू शकत नव्हतं.
कोण आहे हा माणूस आणि ही छोटी मुलगी? रागिणीला मनोमन वाटत होती की गिरीशने निदान दोन दिवस तरी तिच्याजवळ थांबावं. पण तो राहिला नाही. ओवी रडत होती. तिला शांत करताना रागिणीने प्रेम भरून तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मॅडम, या मुलीला हॉस्टेलमध्ये सोडू का? मायाने विचारलं. तू वेडी झाली आहेस का? रिकाम्या पडलेल्या हॉस्टेलमध्ये एकटीला सोडायचं म्हणजे म्हणते? रागिणी थोड्या कठोर स्वरात म्हणाली. मुलं येईपर्यंत ओवी माझ्याजवळच राहील. माया विचार करत होती. अनुराधा मॅडम असत्या तर काहीतरी सांगितलं असतं. तिच्या मनात त्या अनोळखी व्यक्तीबद्दल आणि त्याच्या मुलीबद्दल एक अनामिक शंका दाटली होती. या सगळ्याचा काहीतरी संबंध मॅडमच्या भूतकाळाशी असणार. मायाला एवढं माहीत होतं की रागिणी मॅडम आणि अनुराधा मॅडम एकेकाळी घट्ट मैत्रिणी होत्या. म्हणूनच अनुराधा मॅडम परवानगीशिवाय त्यांच्या केबिनमध्ये जाऊ शकत होत्या आणि इतर मॅडमला मात्र कितीतरी वेळा बाहेर उभं राहावं लागायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी माया उठली. तिने पाहिलं, रागिणी मॅडम दुधाचा ग्लास घेऊन ओवीजवळ जात होत्या. ओवीला प्रेमाने दूध पाजल्यावर त्या तिचे केस हळुवारपणे विंचरू लागल्या. तेवढ्यात माया जवळ येत म्हणाली, द्या मॅडम, मी ओवीचे केस विंचरते. तुम्ही चहा घ्या. रागिणीने हलकं हसत उत्तर दिलं, नाही गं माया, तू नाश्ता बनव, केस मीच विंचरते. केस विंचरताना रागिणीने हळुवार विंच विचारलं, ओवी बाळा, तुझ्या आईला काय झालं होतं? ओवीच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. माहीत नाही आंटी, ओवी म्हणाली. आई चार पाच महिने हॉस्पिटलमध्ये होती आणि मग ती घरी आलीच नाही. रागिणीच्या हातातला कंगवा थांबला. तिच्या मनात अनंत विचारांचे वादळ उठले. एक आठवडा असाच निघून गेला. ओवी रागिणीशी अगदी जीवाभावाने मिसळली होती. मुलींचं हॉस्टेल पुन्हा गजबजू लागलं आणि अनुराधाही आपल्या कुटुंबासोबत परत आली. माया मात्र मनातून अस्वस्थ होती. ती सरळ अनुराधाकडे गेली आणि सगळा घटनाक्रम तिला ऐकवला. अनुराधाने शांतपणे ऐकलं आणि म्हणाली, ठीक आहे, संध्याकाळी बघूया. संध्याकाळी अनुराधा रागिणीला भेटायला तिच्या घरी आली. रागिणीने कोणतीही भूमिका न घेता स्पष्ट सांगितलं, ओवी ही गिरीशची मुलगी आहे. तिच्या आईचा सात महिन्यांपूर्वी मृत्यू झाला आणि गिरीश तिच्या शाळेच्या प्रवेशासाठी इथे आला होता. अनुराधाने प्रश्न टाकला, पण गिरीशला कसं कळलं की तू इथे आहेस? त्याला माहीत नव्हतं. तो मलाही इथे पाहून अचंबित झाला. अनुराधा काही वेळ स्वस्थ बसली, पण तिच्या मनात कालवाकालव सुरू होती. शेवटी मनाचा गोंधळ मनातच ठेवत ती निघून गेली. रागिणीला जाणवलं होतं, अनुराधाच्या मनात काहीतरी खदखदतेय. पण तिला याचं कारण स्पष्ट नव्हतं. ती बेडवर पडली आणि भूतकाळाच्या गर्द वाटांमध्ये हरवली.
कॉलेजचे ते दिवस. रागिनी, गिरीश आणि अनुराधा यांचा त्यांचा घट्ट ग्रुप होता. आणि त्यांच्यासोबतच प्रदीप नावाचा आणखी एक मित्र होता. गिरीश आणि रागिनी एकाच वर्गात होते, तर अनुराधा त्यांच्यापेक्षा एक वर्ष सिनियर होती. प्रदीप मात्र गिरीशचा खास मित्र. रागिनी गोरीपान, मोठ्या कुरळ्या केसांची. तिच्या डोळ्यात गोडवा आणि चेहऱ्यावर तेज. गिरीश देखणा, प्रभावी व्यक्तिमत्त्वाचा. कोणालाही त्याचं आकर्षण वाटावं असा. माहीत नाही केव्हा, पण दोघेही प्रेमात पडले. तीन वर्षं त्यांच्या प्रेमाच्या आठवणीत भरभरून गेली. त्यांच्या प्रेमाला योग्य वळण मिळावं म्हणून अनुराधा आणि प्रदीपने त्यांची खूप मदत केली. रागिनीने एम एस सी पूर्ण केली. गिरीश हे एम एम एस सी झाला. अनुराधा बी एडसाठी गेली आणि प्रदीपला सरकारी नोकरी मिळाली. ते हे दिवस होते, जेव्हा चौघांचे मार्ग वेगळे होऊ लागले. गिरीशने रागिनीच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांना आश्वासन दिलं, चांगली नोकरी मिळताच आम्ही लग्न करू. रागिनीच्या आईवडिलांना समाधान वाटलं. त्यांच्या परिस्थितीमुळे चांगला जावई मिळेल अशी त्यांची आशा सोडली होती. नवरा रिटायर झाला होता, मुलगा स्वार्थी निघाला होता आणि वडिलांच्या रिटायरमेंटचे पैसेही घर आणि लग्नासाठी खर्च झाले होते. आता तरी मुलीचं भविष्य सुरक्षित होईल याची त्यांना खात्री वाटली. एक दिवस रागिनीने पाहिलं, गिरीश खूपच उदास होता. तिने विचारलं, काय झालं गिरीश? गिरीशचा चोथमलेला होता. बाबा माझं दुसरीकडे लग्न ठरवत आहेत. रागिनीच्या डोळ्यात वेदनेचे अश्रू तरळले. प्रदीप आणि अनुराधाने गिरीशला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो जणू एखाद्या लाटेप्रमाणे वाहत गेला. शेवटी गिरीशने जानकीशी लग्न केलं. गिरीशच्या विवाहाचा आघात राधिकेला सोसवत नव्हता, पण तिच्या आईवडिलांवर तर मोठं आभाळच कोसळलं होतं. आई-वडील तुटून गेले आणि त्यांच्या दुःखाने रागिणीही फार कोलमडली. एका तुटलेल्या कुटुंबाचा भार ती किती उचलणार? हताश, निराश, पराजित. तिला असं ठिकाण हवं होतं, जिथे कोणीच तिला ओळखणार नव्हतं. आणि मग तिने या शाळेत येण्याचा निर्णय घेतला. गिरीशचा निर्णय हा तिचा धोका होता की त्याची मजबुरी, आजही ती याचा विचार करत होती. या अनोळख्या शहरात रागिनी आणि अनुराधा पुन्हा एकदा भेटल्या. हे भेटणं केवळ योगायोग नव्हतं, तर नियतीचा खेळ होता. अनुराधा आपल्या नवऱ्यासोबत आणि दोन मुलांसह याच शहरात राहत होती. दोघी गळ्यात पडून खूप रडल्या. इतक्या वर्षांनी भेटून जुन्या आठवणींनी उचल खाल्ली होती. अनुराधाला आश्चर्य वाटत होतं, काही जण कुणाला इतकं का जपतात? एखाद्याच्या आठवणींच्या आधारावर संपूर्ण आयुष्य घालवण्याचा निर्णय कसा काय घेतात? रागिनीला शाळेत नोकरी मिळवून देण्यात अनुराधाने मदत केली होती. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांची मैत्री दृढ झाली.
शाळेच्या ट्रस्टने रागिणीच्या कामाप्रती असलेल्या निष्ठेची आणि तिच्या क्षमतेची दखल घेत तिला मुख्याध्यापिकापदी नेमलं. ती जबाबदारीच्या ओझ्याने दबली नाही. उलट शाळेचा कारभार आपल्या खांद्यावर सांभाळू लागली. तिच्या नेतृत्वाखाली शाळा शिस्तबद्ध आणि प्रगतशील झाली. अनुराधाच्या मनात भूतकाळाच्या आठवणी होत चालल्या होत्या. विचारांच्या गुंत्यात कधी झोप लागली तिलाही कळलं नाही. सकाळी उठली तेव्हा प्रकाश तिला हलवून जागं करत होता. रागिणी, तुला माहीत आहे का ओवी गिरीशची मुलगी आहे? अनुराधा काहीशी वैतागून म्हणाली, इतकं महत्त्व देण्याची काय गरज आहे? रागिणीचा स्वर ठाम होता. माहीत नाही माहीत आहे, म्हणूनच महत्त्व देत आहे. तुला माहीत नाही का? भूतकाळातल्या नात्यानुसार ओवी माझीच मुलगी आहे. अनुराधाकडे तर नव्हतं नव्हतंच. खरंच कोणत्या नात्याने रागिणी आजही गिरीशशी बांधलेली आहे? अनुराधाला माहीत होतं की रागिणीच्या बोर्डकपमध्ये गिरीशचा फोटो अजूनही आहे. त्या चौकटीत दुसऱ्या कोणाचंही स्थान नाही आणि कधीच असणार नाही. रागिणीला वाटत होतं की भूतकाळाच्या ज्या घट्ट रात्रीत ती अडकली होती, त्या वर्षांनी तिला एक दीर्घ वेदनादायक स्वप्न दाखवलं होतं. आता अचानक गिरीश समोर आल्यावर तिचं मन पुन्हा जुन्या दिवसांमध्ये हरवून गेलं होतं. तिच्या वडिलांचा मृत्यू झाला होता आणि भाऊ आईला सोबत घेऊन गेला होता. संसार थाटावा, जीवनाच्या एका टप्प्यावर कुणीतरी जोडीदार असावा ही गरज तिलाही वाटली होती. पण तिच्या मनात कुणाचाही प्रवेश नव्हता. विदुर रणजितचा विवाह प्रस्ताव आला होता, पण तिने आईला थेट नकार देऊन शा देऊन टाकला. शाळेच्या एका समारंभाला आलेले प्रोफेसर अभिषेकने तिला लग्नाचा प्रस्ताव पाठवला, पण त्यांचा लग्नाचा प्रस्तावही तिने धुडकावून लावला. अनुराधा आणि तिच्या नवऱ्याने तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण रागिणीचे उत्तर स्पष्ट होतं. प्रेम फक्त एकदाच केलं जातं. प्रेम नसलेल्या नात्यांवर माझा विश्वास नाही. आणि आता गिरीश पुन्हा तिच्या आयुष्यात आला होता. तिने त्याला विनंती केली, तू तीन चार दिवस थांबणार का? गिरीशने होकार दिला. पहिल्या दिवशी गिरीश, रागिणी आणि अनुराधा तिघेही बाहेर गेले. जुन्या आठवणींना देत फिरले, हसले, गप्पा मारल्या. अनुराधा मात्र गिरीशशी फारशी बोलली नाही. तिला माहीत होतं की रागिणीच्या कोमल भावनांना धक्का द्यायला नको. जर गिरीशचं पुनरागमन आणि तिचं आयुष्य पुन्हा नव्या वाटेवर येणार असेल तर त्यासाठी अनुराधा आनंदाने गप्प बसायला तयार होती. दुसऱ्या दिवशी रागिणी आणि गिरीश दोघं फिरायला गेले. काही वेळांपूर्वी पाऊस पडून गेला होता. त्यामुळे वातावरणात गारवा होता. ते दोघं एका कॅफेमध्ये गेले. गिरीशने एकदम सहज विचारलं, रागिणी, कॉफी घेऊया? त्याचा आवाज ऐकून रागिणीच्या अंगावर काटा आला. तोच भाव, तीच सहजता, जणू काही ती पुन्हा कॉलेजच्या दिवसांमध्ये परत गेली होती.
हा का नाही? रेस्टॉरंटमधील लॅम्प सौम्य प्रकाश देत हलकेच लटकत होते. गिरीश गडद नजरेने रागिणीकडे पाहत होता आणि ती लाजेने लाल झाली होती. तिला कॉलेजच्या काळातलं ते रेस्टॉरंट आठवलं, जिथे दोघं तासनतास एकमेकांत हरवून जात असत. कुठे हरवलीस रागिणी? या आवाजाने ती दचकली. पाहते तर काय, गिरीशचा हात तिच्या हातावर होता. वर्षांनंतर एकदा पुरुषाच्या गरम स्पर्शाने ती मेणबत्तीप्रमाणे वितळली. गिरीश, तुला कधीच माझी आठवण आली नाही का? रागिणी, मी तुला नेहमी आठवत होतो. जानकीसोबत असूनही माझं मन फक्त तुझ्यातच होतं. गिरीशच्या या शब्दाने रागिणीच्या मनावर जणू भावनांचं वादळ आलं. डोंगरासारखी शांतता पसरली होती. संपूर्ण गल्ली नीरव शांततेत बुडाली होती. त्या सन्नाट्यात रागिणीला वाटत होतं की आयुष्य कुठेच उरलेलं नाही. मग का ती एवढी झटत होती? का तिच्या मनात आता नवीन इच्छा उगम पावत होत्या? की गिरीश तिला पुन्हा तेच जुने दिवस परत देईल? रागिणीला जाणवत होतं की ती आतून पूर्णपणे कोसळत आहे. तिने शाल डोक्यावर घेतली, तरीही तिला थंडी वाजत होती. आणि वरून जेव्हा गिरीशने तिचा हात पकडला, तेव्हा तिच्या अंगातून जणू एक वीज सळसळली. गरम स्पर्शाने ती थरथर कापू लागली. कापतेच आहेस? थांब, जवळ ये. गिरीशने तिला घट्ट मिठी मारली. क्षणभर रागिणीला वाटलं, हा पंधरा मिनिटांचा क्षण इथेच थांबावा. शेवटी ह्या क्षणाच्या प्रतीक्षेत तर तिने आपलं संपूर्ण आयुष्य एकटं काढलं होतं. दरम्यान माया वाट पाहून परत गेली होती. टेबलावर जेवण वाढलेलं होतं. रागिणीने लूज कपडे घातले होते आणि ती संथपणे जेवण वाढू लागली. फायरप्लेसमध्ये विझत असलेल्या लाकडांमध्ये तिने अजून लाकडं टाकली. दोघं गप्प जेवत होते. आता तुझा पुढचा प्लॅन काय आहे गिरीश? काही वाचतोस का अजून, की फक्त संसारात अडकून पडलायस? रागिणीने विचारलं. रागिणी, आता पुढचं शिक्षण घेणे शक्य नाही. आयुष्याचं वास्तव आता समोर आहे. फक्त काम आणि काम. मग कंटाळून झोप. खूप उशिरापर्यंत दोघांचं बोलत होते. अचानक रागिणीने कपाट उघडलं आणि एक जुनी डायरी बाहेर काढली. त्यात कॉलेजच्या आठवणी होत्या. गिरीश आश्चर्यचकित झाला, कारण त्या कपाटात त्याचा फोटो ठेवला होता. डायरीची पानं हळूहळू फडफडू लागली. विचारात हरवलेल्या रागिणीचा हात गिरीशने आपल्या हातात घेतला आणि हलकंसं चुंबन घेतलं. त्या स्पर्शाने तिने डोळे मिटले. त्या रात्री गिरीशच्या मिठीत रागिणी संपूर्ण भूतकाळ विसरून गेली का? आजच जायचं आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर रागिणीने शांतता भेटली. हो रागिणी, मला थांबता येणार नाही. तिथे एक महत्त्वाचं काम आहे.
गिरीशने बॅगेत कपडे भरत उत्तर दिलं. जाण्याची वेळ आली होती. ओवी रडत होती. रागिणीच्याही डोळ्यात पाणी दाटलं. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं. आता तरी तिला गिरीशला थांबावं सांगावं लागेल, माझा स्वीकार कर. मी एकटी राहू शकत नाही. तुझ्या प्रेमासाठी इतकी वर्षं वाट पाहिली आहे. तुला हे काही समजत नाही का? पण सगळं सांगायचं राहून गेलं. गिरीश न बोलताच निघून गेला. तो फोनवरून ओवीची विचारपूस करत होता आणि रागिणी हे ऐकण्यासाठी व्याकुळ झाली होती. रागिणी, आता खूप झालं. तुला माझ्यासोबत यावंच लागेल. वार्षिक परीक्षा संपल्या होत्या. हॉस्टेल रिकामं होतं. गिरीशचा फोन शेवटच्या दिवशी आला. ओवीची मावशी तिला घ्यायला येईल, तिच्यासोबत पाठव. गिरीश, तू स्वतः येणार नाहीस? नाही, शक्य नाही. फोन कट झाला. रागिणीच्या कानात शिट्टी वाजू लागली. तिने फोन हातात घट्ट पकडला, पण तिच्या डोळ्यांसमोर अंधार दाटला. दुसऱ्या दिवशी ओवीची मावशी आली. ओवी तिला सोपवली, कारण हॉस्टेल आता बंद होणार होतं. रागिणीने विचारलं, असं कोणतं महत्त्वाचं काम आलं होतं की तो आपल्या मुलीसाठी मुलीलाही न्यायला आला नाही? मावशी जरा गप्प बसली आणि मग खोलवर श्वास घेत म्हणाली, सांग सांगायचं तर होतं रागिणीजी, पण भीती वाटत होती. जानकीताईच्या मृत्यूनंतर गिरीश भाऊजींसाठी ओवी हे मोठं टेन्शन बनलं होतं. कारण आता त्यांचं लग्न कंपनीच्या बॉसच्या मुलीसोबत ठरलं आहे. आणि ती मुलगी ओवीला स्वीकारायला तयार नाही. रागिणीच्या अंगावर काटा आला. जानकीताई जिवंत असतानाच गिरीश एका तरुणीच्या प्रेमात पडला होता आणि त्याचं दुःख ताईला झेपलं नाही. म्हणूनच तिने झोपेच्या गोळ्या घेतल्या असाव्यात. मावशीचा आवाज तल्लख आला होता. पण रागिणी शून्य झाली होती. जणू तिच्या आतून काहीतरी निघून गेलं होतं. तिला पुढे काय झालं ते आठवलेच नाही. शेवटचे शब्द तिच्या कानावर घाणासारखे आदळले. गिरीश भाऊजी कॉलेजमध्ये असताना एका मुलीवर प्रेम करत होते. मात्र तिच्याशी लग्न न करण्यामागे कोणतीही मजबुरी नव्हती. खरं तर त्यावेळीही करिअर आणि भरघोस हुंडाच त्यांच्यासाठी महत्त्वाचा होता. तापाने फणफणत रागिणीने डोळे उघडले तेव्हा पाहिलं, ओवी तिच्या हातावरून मायेने हात फिरवत होती. अनुराधा तिच्या कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवत होती. अनु, मी माझं संपूर्ण आयुष्य दावावर लावलं आणि तो राक्षसासारखा मला गिळून गेला. रागिणीच्या आवाजात दुःखाचा हुंकार होता. अनुराधाने तिच्या केसांवरून हात फिरवला. रागिणी, आता तुला स्वतःच सावर स्वतःच सावरावं लागेल. रागिणीला जाणवत होतं, त्या हाताचा स्पर्श जो कधी तिला सुखाचा वाटायचा, तोच आज अंगभर काट्यांसारखा टोचत होता. तिने डोळे मिटले. अनुराधाने गिरीशला फोन केला. गिरीश, मी तुझ्यावर काही आरोप करणार नाही, पण ओवीला रागिणीसोबत राहू दे. कदाचित रागिणीसारखी आई तिला मिळणार नाही. थोड्याच वेळात ओवीची मावशी ओवीला घेऊन आली आणि रागिणीच्या मिठीत सोडलं.
मी सगळं ऐकलं आहे अनुराधा. ओवी आता रागिणीसोबतच राहील. आईप्रमाणे शीतलने ओवीला आपल्या मिठीत घेतलं आणि तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन केलं. रागिणीच्या आयुष्याचा अंधार ओवीच्या प्रेमाने उजळला होता. आणि शेवटी रागिणीनेच ओवीचा स्वीकार केला आणि मुलगी म्हणून ती तिचा सांभाळ करू लागली. पण त्याने तिला फसवलं ह्याच्या दुःखात ती आयुष्यभर त्याचा रागराग करू लागली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.